पैठण मराठवाड्याची जलसंपत्ती म्हणून ओळखले जाणारे जायकवाडी धरण पूर्ण क्षमतेने भरण्याच्या मार्गावर आहे. गेल्या काही दिवसांपासून जायकवाडी धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक असल्याने जायकवाडी धरणाची पाणी पातळी सातत्याने वाढत आहे. यंदा जुलै महिन्यातच मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने केवळ बावीस दिवसात धरणाचा साठा एकोणतीस टक्क्यांवरून शहाऐंशी टक्क्यांवर गेला आहे. मराठवाड्यातील शेती सिंचन, पिण्याचे पाणी, औद्योगिक वसाहतीचे पाणी प्रश्न मिटले आहेत. मराठवाड्यातील जनतेसाठी समाधानाची बाब असून पाणी पातळी झपाट्याने वाढत असल्यामुळे शंभरीकडे दमदारपणे वाटचाल सुरू आहे. सध्या पाण्याची आवक सुरूच आहे, त्यात आणखी वाढ झाल्यास गेटमधून गोदावरी पात्रात पाणी सोडावे लागेल. तरी गोदावरी काठावरील नागरिकांनी सतर्क राहावे अशी माहिती धरण अभियंता यांनी दिली आहे. वृत्तसंकलन दीपक तुकाराम लिंबोरे, पैठण.